नमस्कार, मी शामराव mokashi. महाराष्ट्रातील मोटर कॅब म्हणजे पर्यटक परवान्याच्या गाड्या मराठी लोकांनी घेण्यापेक्षा काळी पिवळी मीटरची टॅक्सी घ्या. शासन त्याला कायदेशीर भाडं ठरवून देतं, मीटर असतं आणि मीटरनं स्थानिक व्यवसाय करा. पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांना कुठलाही स्थानिक व्यवसाय करता येत नाही. ओला कोला उबेर कुबेर हे जे आहे ते आज नाही तर उद्या ते पळूनच जाणार आहेत आणि एवढं काही कोणी भ्यायचं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. शिवाय पर्यटक परवान्याची गाडी फक्त 8 वर्षात चालते, हेही कोणी विसरू नका. आणि काळी पिवळी टॅक्सी तुम्हाला 15 वर्ष चालते, शासन भाडं ठरवून देतं आणि नियमानं काम करा. पण पर्यटक परवान्याची गाडी कुठल्याही मराठी लोकांनी घेण्याचं टाळा. तुम्ही म्हणत असशील त्या ओला कोलाचे भाडं आणि ते असं, शासनाला मोठा कायदा करावा लागेल आणि ही परमिट काळ्या पिवळ्या टॅक्सीत रूपांतरित करावी लागतील. हे पर्यटक आणि पर्यटक परवाने हे ऑल इंडिया परमिट असतात, हे ध्यानात ठेवा. तुम्हाला देशात कुठेही ते भाडं घेऊन जाता येतं आणि ते भाडं जे ठरवायचं असतं या ते ज्यानं गाडी भाड्यानं घेणार 4 दिवसासाठी 8 दिवसासाठी त्यानं ते किलोमीटरवर भाडं ठरवायचं आहे. खाली ओला कोला उबेर कुबेर बोंबाबोंब करून मराठी लोकांनी कुणीही फसवू नका. आणि खाली विनाकारण ते रॅपिडो फिपिडो हे जे खाली बोंबाबोंब चाललेली आहे ना, त्याच्या वाटणीचं मराठी लोकांनी काळी पिवळी टॅक्सी घ्यायची, बिनधास्त धंदा करायचा. पुण्यातसुद्धा 5-10 हजार काळी पिवळी टॅक्सी झाली पाहिजे, मुंबईतसुद्धा संख्या वाढली पाहिजे, नागपूरला वाढली पाहिजे. प्रवासी मीटरनं तुम्हाला भाडं देणार, शासन भाडं ठरवून देतं. शिवाय काळ्या पिवळ्या मीटरच्या टॅक्सीला चालकांना पेन्शन योजना वगैरे आता ते लागू होत्या, त्याच्यासाठी प्रक्रिया चालू झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज भरा. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ही शासनाची योजना आहे, कुणीही चुकी करू नका. मग रिक्षावाला असून द्या, टॅक्सीवाला असून द्या, प्रत्येकानं भरायचा आहे अर्ज, त्याची फी बी भरायची आहे, तर तुम्हाला त्या 13 योजनेचा लाभ मिळेल. प्रत्येकानं हे लक्षात ठेवा. ओला कोला उबेर आणि आम्हाला हे होत नाही, तो किती भाडं देईल, 5-5 रुपये किलोमीटर भाडं देऊन द्या, काय करायचं आहे? प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी कुणीही भ्यायचं नाही. काळी पिवळी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी बिनधास्त धंदा करायचा. जर कोणत्या काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सी जर जोडले असतील ना, ते डिस्कनेक्शन करून टाका, काय करायचं आहे? पण पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांना शासनाला भाडं ठरवून देता येत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि एवढं शासनाला कायदा करावा लागेल आणि ह्याला चॅलेंजसुद्धा होतील, हे लक्षात ठेवा. पर्यटक परवान्याला गाडीला स्थानिक व्यवसायच करता येत नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. रिक्षाचं टॅक्सीचं परमिट काढा, हा व्यवसाय स्थानिक.